हाय मित्रांनो, आज तर नाचरा आपल्या व्हिडिओ बघत मी Shiva gund. आज आलं परत नवीन ब्लॉग मित्रांनो. आज बघा मित्रांनो, काशीद बीचवर डायरेक्ट आले आले तर व्हिडिओ स्टार्ट केलेला आहे. बघा पब्लिक बघा आज बीच तुम्हाला दाखवतो नंतर पुढचे व्हिडिओ.
पहिल्याच बैलगाडीचा
पहिलाच म्हणजे 2024 मधला पहिलाच
नवे पर्वाची नवीन सुरुवात.
नव्या पर्वाची नवीन सुरुवात 2024 मध्ये पहिलीच महेंद्रशेठ दळवी ठेवल्यात बैलगाडी.
नवीन नवीन पर्वाची नवीन सुरुवात.
बरंच चाललं. आता डायरेक्ट बीचवर जाऊया, पोहोचू आता.
पब्लिक बघा पब्लिक.
पब्लिक फुल ऑन फायर झालेला आहे चालू मित्रांनो. पब्लिक बघा, हे बघा किती बसते पब्लिक इकडे सगळी. नवीन सुरुवात आहे मित्रांनो. हे बघा आता परत एकदा बघा पब्लिक बघा मित्रांनो, तिकडे बघा पब्लिक किती आहे. दाखवायचा नक्कीच प्रयत्न करीन आणि तुम्ही व्हिडिओ लास्टपर्यंत आपली बघत राहा. नंतर एक बैलगाडी इथनं चालले जोड. हे मित्रांनो जोड कसला भारी आहे. आणि हा बघा, हा एक जोड आहे इथं भारी.
बघा मित्रांनो काय काय बैलगाड्या आहेत.
अरे तुला बघितलं मगाशी वालाकला. बघा मित्रांनो जोड बघा कसले भारी आहेत. मित्रांनो थोड्या टायमानेच आपले गट सगळे सुटतील. अजून सगळे बैलगाड्या आल्याच नाही म्हणून अजून बैलगाड्या सुटल्याच नाही. हा थोड्या टायमाने सगळे येतील आणि सगळ्या सुटतील. मग तुम्हाला दाखवतो पब्लिक बघा किती फुल पब्लिक आहे. मेलो तर मेलो, व्हिडिओ करणार मी आयला सर काय पण. चला बैलगाड्याचा सट आता बैलगाडीचा बघा गट सुटत आहे थोड्या टायमाने. का मित्रांनो काय दिसत नाही, कालो घेते तरी पण मी दाखवायचा नक्कीच प्रयत्न करेन. मी एवढे व्हिडिओ करते आणि तू पलतच व्हिडिओ करणं पाहिला पाहिजे. उलट बैल गाड्याचा नाद हाय र एकदम कडक कोणा
रोजी बघिया
काय मित्रांनो पब्लिक वा पब्लिक वा किती फुल ऑन. बघा पब्लिक बघा कसली आहे झन्नाट मित्रांनो. आजचा एक नंबर बैलगाडा.
ए सोडे किसना, ए सोडे किसना, सोडे ए किसना, ए सोड.
ए सुटल्या. आई सवय, आई सवय.
आणि बैलगाड्या बघा, डावीकडे सुद्धा, उजवीकडे बघा. आणि बघा पब्लिक बघा, काय एक नंबर कॉमेडी आहे बघा. मग मित्रांनो, बैलगाड्या आपल्या दिशेने येत आहे, तरी पण आपण बघा इथं उभं राहूया. मित्र बघा बैल, मित्रांनो, बैल भिया आहे का? आणि माझा कॉमेडी आहे. आणि बैल भियाले म्हणून त्या साईडला जायचं मित्रांनो, त्यामध्ये एवढा काय वाद नाही, मग ते असं ते असं आपल्या ते. आणि मित्रांनो, हे बघा, आणि गाडी बघा, शेवटी फायनली पाण्यात पाहिलाच आणि पहिलेच मॅचची पाहिलेच राहून पाण्यात गेलेलं आहे, तरी पण आता आपण बघूया. तरी पण दुसऱ्या मित्रांनो, तोपर्यंत वेट करूया दुसरी बैलगाडी यायला. ए साईडला. बघा मित्रांनो, दुसरा गट पण सुटाला आता. पाटणा बैल. हा बघा मित्रांनो, सुटलेला बैलगाडी या. आई सावली, आई सावली, आई सावली. हे बघा मित्रांनो, कसं जोरदार सुटलेलं आहे, एकदम एक नंबर मध्ये कडक. हे बघा, गेला तर तिकडे सुसाट. आणि बाकीच्या बैलगाड्या मित्रांनो, त्या बघा वर चढले आहेत, खाली वर, खाली वर. हे बघा, हे बघा. ऐ सावली, असं वाटतं बैलगाड्याला वाट. पब्लिक मित्रांनो बघा, फुल पब्लिक काशी पिक्चर आहे बघा. नक्की तुम्हाला बघायला भेटेल व्हिडिओ मध्ये, नेट व्हिडिओ बघितली तर. आता येतीलच मित्रांनो थोड्या टायमाने बैलगाडी तिकडनं. मित्रांनो, हे बघा, बैलगाड्या आलेल्या आहेत, हे बघा. अजून एक आलेले आहे, दमलेले मित्रांनो बैलगाडी बघा.
नक्की कुठं जाते होती?
आता मित्रांनो अजून एक गट सुटल. आई सवली आबो. तिथले.
काय काय मित्रांनो, अजून आल्यात पाटणा. काय मित्रांनो, परत एकदा बैलगाड सुटले बघा. बैलगाड खाली वर, खाली वर आणि सगळे वर या. आणि बघा बैलगाड सुटलेले आहेत मला असं वाटतंय, पण नाही सोडल्यात नाही अजून मित्रांनो. थोडा टायमाने सोडतील बघा. त्या तिकडच्या बैलगाड्यातून गेल्यात ना म्हणून सोडल्यात नाही. आता सुट्टी आहेत मित्रांनो. आणि सुटल्या बघा मित्रांनो. हे बघा मित्रांनो, बैलगाड्या बघा, बैलगाड्या बघा, काय ला जवाब सुसाट एकदम तुफानी. हे बघा मित्रांनो, कसं जायचं एक नंबर मध्ये कडक मध्ये. हे बघा. आणि ओ नाईस, वाव, कसं गेले आहेत बघा. आणि बैलगाड्या खाली उतरल्यात मला असं वाटतंय बघा. पण ते बैलगाडी आली. <laughs> अजून मला वाटतं पाटणा बैलगाडी यायची, त्या बघा आलेले आहेत. आणि मित्रांनो बैलगाडी बघा वर चढलेले बघा, कुठं भल तिकडे, कारण पब्लिक असताना मित्रांनो बघा, जर पब्लिक असतं तर बैलगाडी कुठं पण जाऊ शकते बघा तुम्ही. असे मित्रांनो बघा बैलगाडी फुकट वर गेलेली आहे. आणि मित्रांनो बैलगाडी याची वाट बघतो आम्ही कधीपासून, आता येईल. हे बघा आल्यात मित्रांनो बैलगाड्या. चला खाली वर व्हा, खाली वर व्हा. ऐ सोडले. ऐ सोडले. हे बघा मित्रांनो बैलगाड्या बघा कसं सुसाट. हे बघा मित्रांनो कसल्या बैलगाड्या आलेल्या आहेत पलत. ऐला तरी एक राहिलेला अजून. ये बस साईडला मित्रांनो बा. आणि इकडून सुटलेले आहेत. आई सावली आई. ये. हे बघा मित्रांनो बैलगाडी इकडून सुटलेले आहेत. मला मित्रांनो जाम मित्रांनो. हे बघा मित्रांनो बाकीच्या बैलगाडी, ही बैलगाडी एक बैलगाडी बघा पाण्यात गेलेली आहे, तरी पण सुद्धा तरी पण प्रयत्न करत आहे ती बैलगाडी बघा. पाच नाही इथं जाऊन पण किती फास्ट जायचं आहे बघा. कसं गेलेले फायनली बैलगाडी. आणि मित्रांनो गाडी बघा पाण्यात जायचं पवायला. हे बघा मित्रांनो बैलगाड्या आलेल्या आहेत फायनली तिकडून. हे बघा कसल्या सुसाट एकदम. आणि हे बघा कसल्या धुरंधर. हे बघा मित्रांनो बैलगाड्या बघा, बैलगाड्या बघा.
काय दिसतान का रे व्हिडिओ काय? ए काय बघा मित्रांनो, असते असते दमलेले आहेत मित्रांनो बैल पूर्ण. एवढ्या लांब जाम लांबचा पाला मित्रांनो, म्हणून बैल दमत आहेत एवढ्या यायला. हा दुसऱ्या ह्या साईडने परत सुट्टीला. A1 जोडी बघा. हा बघा मित्रांनो, बैलगाडी सुटल्या ह्या साईडने. बघा कसल्या लाज जाऊ या ते सुसाट एकदम गेलेले आहेत. बघा मित्रांनो, कसं तेज रफ्तार से गए हे. ए बाहेर ना बाहेर. काय हा बघा मित्रांनो, बैलगाडी इकडनं आलेले आहे बघा पहिले. हे बघा मित्रांनो, बैलगाडी बघा. ए आई लसवली, ए आई आई सवली. लाज हे कसली इकडं आली. हो लोटा आहे सर. हा ड्रोन, हा ड्रोन सोडलाय मी. हा ये साईडला सरळ ला मित्रांनो, वाटतं क्वार्टरचा वाटत सुटलेला होता. हा बघा मित्रांनो, ड्रोन मिनी सोडलाय. आज दुसऱ्या ह्या साईडने सुटतील पण परत आहे बघा मित्रांनो.
फायनल आहे का काय?
सेमी असेल असं वाटतंय. मग अशी क्वार्टर सुटली. हे बघा इथं बैलगाडी सुटलेल्या आहेत. मला वाटतं सेमी फायनलच्या आहेत. हाय जुए बाय. I ही बघ कसली आली इथं. आणि हे मला वाटतं बैल मित्रांनो घाबरलेला म्हणून. मित्रांनो, ही बघा बैलगाडी घाबरलेला म्हणजे माणसानं बघू शकतो म्हणून जायत नाही ते पुढं. मित्रांनो, मला वाटतं सेमी फायनलच्या बैलगाड्या आलेल्या आहेत. हे बघा, अजून आले, अजून आले, हे बघा. आणि आता मला वाटतं आणि फायनलच्या पण बैलगाड्या सुटलेल्या आहेत. त्या बघा, थोड्या आम्ही सुटलेल्या.
हे फायनलचे आहेत ना?
फायनलच असतील हो.
फायनलचे आहेत ते.
फायनल असतील.
फायनल.
आणि मित्रांनो, फायनलच्या बैलगाडी सुटलेल्या आहेत. हे बघा मित्रांनो, बैलगाड्या बघा कसल्या आहे बघा या.
आणि मित्रांनो, फायनलच्या बैलगाड्या सुटल्या आहेत. फायनल कुठे आहेत? आणि फायनलच्या बैलगाड्या सुटलेल्या आहेत, थोड्या टायमात येतीलच. व्हिडिओ मित्रांनो कंटिन्यू बघत राहा. आता मित्रांनो थोड्या टायमाने बैलगाडी येते, तोपर्यंत तुम्ही पब्लिक बघा इकडे का. मित्रांनो, मला वाटतं फायनलच्या बैलगाड्या आलेल्या आहेत. इकडे या, इकडे या. आणि तर फायनलच्या बैलगाड्या आलेल्या आहेत, म्हणजे दिसत नाही कुठून आल्या तर, परंतु आपण फायनलच्या बैलगाड्या आलेल्या आहेत, हे बघा. हे बघा, इथं अजून आलेल्या आहेत कुठलं. मित्रांनो, हे बघा फायनलचे मानकरी. कमानी बंधू फायनलचे.
हाय गाईज, हे बघा फायनलचे बैल आहेत कमानी बंधू यांचे. फायनलचे मानकरी.
आता कर.
उभा राहा, उभा राहा.
व्हिडिओ पण झालेले पूर्ण बनवून. व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर आवडली असेल तर तुमच्या मित्रांपर्यंत व्हिडिओ नक्कीच पोचवा आणि आपल्या भावाला असाच सपोर्ट करा. तर चला मग अशाच नवीन नवीन व्हिडिओसोबत भेटू. बैलगाड्यांचे येतील सर्व प्रकारचे व्हिडिओ टाकतो मी मित्रांनो. चला मग बाय बाय.